मॅडम, तुम्हाला सुट्टी झाली. ह्या गोळ्या दिल्या, त्या गोळ्या रेग्युलर घ्या 2-3 दिवस. ठीक आहे मॅडम. राणी बेटा, तू एकटी चालली काय? चल ना, मी तुला सोडून देतो. नाही नाही काकू, तुम्ही थांबा राजाजवळ, मी जातो काकू. बरं आहे मला आता. जा चिंट्याचे बाबा, सोडून दे राणीला घरापर्यंत. नाही नाही काकू, येतो मी. राणी पाहिजे जाय आरामशीर. हो हो हो. मावशीबाई, पेशंटला हुशार आहे. सविता, चल सविता, आपण भेटू राजाले. चिंटेजी बाबा, थांबा थांबा ना, सविता जाऊ ना पहिले. देवा माता राणी, तुझे लय उपकार झाले, माझ्या पोराला ते जीवदान दिलं. राजाजी, राजाजी, उठा ना, उठा ना राजाजी. राणी कुठे गेली? राणी? राजाजी, मी सविता होय. राणी गेली घरी. राणीमुळे तुमचा जीव वाचला. सांगितलं मी राणीले. राजाजी, बरं आहे ना तुम्हाला आता? मला वाटलं की तुम्ही माझ्यानंच घराच्या बाहेर चालले गेले. असं करू नका राजाजी. मी आता तुमच्याशी एकदम प्रामाणिकपणे वागत जाईन राजाजी. चिंटीची बाबा, काय झालं सविता रे? कोणाशी बोलून राहिली? सविता, रडू नको, डॉक्टर साहेब कल्ला करतात. नाही आई, रडत नाही आई मी आता. आई, राजाजी झाले चांगले आता. मी आता माझ्या लेकराला पाहतो. आता लेकरं घरी आहेत, गंगू काकूच्या भरोशावर सोडले आई मी. ओ माय बाई, मला सांगत नाही मगापासून. मग चिंट्या अशी ना घरी? नाही आई, चिंट्याही घरी नाही आई. आई, तुम्ही राजाजीला घेऊन या आता गाडीत बसून, मी चलती होतो आई. दाना सुनबाई संग काय पाहून राहिले टकटक लावून? जा दोघं सासरे सून. मी येतो डॉक्टरला सुट्टी मागून आणि बिल गिल करून येतो मी. चलते बा तुम्ही. चला बाबा. का रे राजा, कसा का झाला रे ॲक्सिडेंट? माझं तोंड केवढं खराब झालं. हा, राणीला घेऊन कुठं चालला आता रे तू?
कुठे नाही. आता मग तू सवाल जवाब विचारू नको आई. मावशीबाई, पेशंटला त्रास देऊ नका तुम्ही, डॉक्टर साहेब पल्ला करतील.
चल, डॉक्टर विचारपूस करतो सुट्टी होते का म्हणून, आणि किती पैसे झाले, पैसे बी देऊन देतो. माय बाई, सविता कुठे गेली हो सविता? लेकरून ना पाखरू संग ना सासू ना सासरासोबत. ओ सविता, अरे सुषमा काकू, माझ्या लक्षच नव्हतं. मी घरी चालली ना. तू घरी तर चालली दिसून राहिलं, पण तू कुठे गेलती म्हणतो एकटीच? सुषमा काकू, राजाचा आणि राणीचा ॲक्सिडेंट झाला होता. राणीला कमी लागलं, राजाला जास्त लागलं, म्हणून मग पायासाठी गेलो होतो. आई बाबा थांबले, मी लेकरं आहेत घरी म्हणून घरी चालली. माय बाई, राजासोबत राणी अजून लागलं का त्याचं बोलणं चालणं चालू सविता? हा काकू, बोलतच असते कोणी बी. चला काकू, माझे लेकरं लढत असतील, येतो मी. काय बाई माय, शांताबाई तर भल्या गोष्टी करते, असं नाही तसं नाही. दोन लेकराचा बाप झाला राजा तरी राणीशी बोलते, म्हणून तर राणीनं लग्न नाही केलं. आम्हाला तर असंच वाटते बाई. चल घरी येता येता भाजीपाला घेऊन सविताच्या घरी जाऊन पाहिजे. तिले तर माहीतच असेल, नाही तर मग सांगेन तिले असं असं झालं म्हणून. शांती, राजा आले नाही शांती अजून?
नाही बाबा, गोळ्या आणायला गेली वाटते आई.
राजा, तुला किती वेळा सांगतो मी, गाडी तू आरामानं चालत जाय, आरामानं चालत जाय, तरी तू ऐकायचं नाव नाही. पण घे कसं तोंड घेतलं फोडून. थांब शांती बोला तुम्ही.
अरे पोरे हो, नका रडू रे, नका रडू रे, तुमची आई येते आता, थांबा थांबा. सविता आली नाही किती वेळची, बापाशी फोनही नाही फोन करायले.
चल माय, लेकरं वाट पाहत असतील.
सविता बरं झालं आली बाई, सांभाळते लेकरायला आता. चालली मी घरी. अन का कशी आहे राजाची तब्येत, चांगली आहे? अन का राणी राजा कुठे गेले दोघं जण?
मला नाही माहीत गंगू काकू कुठं गेलते काय गेलते. चांगली आता तब्येत, होश आला आता.
बरं ठीक आहे मग, चल येतो मी.
आई आई आई, ओजस बेटा थांब, आम्ही खिचडी बनवतो तुमच्यासाठी. किती घंट्याची वाट पाहून राहिली. स्वयंपाक आता करीन मग करीन, आता करीन मग करीन. पाहू दे बरं करून ठेवला का स्वयंपाक. जाऊ दे, काही घुसत नाही मी. एकदा मी स्वयंपाकात घुसली की तिला तसंच पाहिजे, ते येतच नाही मग. अंग टाकतं जराबर, अंग टाकलं की मला स्वयंपाकाचा वास येतेच मग भाजी गिजीचा, मग पटकन चालली येतं जेवण करायला.
आई कोण स्वयंपाकापर्यंत आल्या? गॅस पाची गेले गेले नाही वाटते आणि वापस चालले कोण?
गुड्डी कोण कायचं, तू असल्यास मी कायला स्वयंपाक करू? म्हणजे तुला काय वाटते, सासूनं स्वयंपाक करा आणि सुनीनं जेवा?
मी तसं नाही म्हणत आई, स्वयंपाक करायच्या अगदी जो हजर असला तो जेवण करीन. कुठे गेलते तुम्ही? आम्ही स्वयंपाकही केला आणि जेवणही केले.
माय बाई माय, खरंच खरंच काय हो गुड्डी, मला दोन पाय टाकून दे ना गुड्डी, मला लय भूक लागली. मी गेलते सवितासोबत. तुला माहिती आहे राजाचं ॲक्सिडेंट झाला ना, पाय मला आठवणच नाही सांगायची भुकेच्या झपाट्यांनी. माहिती आहे राजा राणीला घेऊन गेलता, कुठे घेऊन गेलता तो?
आई, तुम्ही मला चोपडेपणा नका करू स्वयंपाक करायसाठी. टाका तुमच्या हातानं पोळ्या आणि करा जेवण. मी काही नोकरी नाही काही.
अखोडेल चव द्यायची लयच आहे हो. पाय मी तिला जायच्या टायमांदी येणं स्वयंपाक केला आणि जेवणही केले, म्हणून तर रोशनीचे बाबा घरी नाहीत. राहू दे म्हणा आता, तू बी गमतच पाहतो मी. तू ज्या वक्ते स्वयंपाक करशील त्याच वक्ते जेवण करेन मी. बिमार पडली तर कबूल, उपाशीच राहतो.
पहिली माही सासू. घे ना म्हणा, गुड्डी म्हणतात मला. बात तर सारखं करतो मी. सगळं ऐकलं मी चोरून. मी उपाशी राहतो आता माहीत पडते फरक. किती दिवस उपाशी राहता तुम्ही? राय ना, आमचं अन्न वाचते.
कमी नाही तोंडाची, कशी निवडली सून काय माहीत. लोकांच्या सुनापासून तर किती नवं येते. पाहिजे त्या सुषमाची सून, दुसरं पण पोरगा आहे तरी किती चांगली आहे. माया आता लग्नाच आहे, फसवलं मा पोराले. या श्याम्याले बी अक्कल नव्हती ना, चल्ला कोणती कोणती घेऊन. सविता काय झालं, कुठे गेलती तू? मी कुठे बी जावं, तुमचं पोट भरलं ना, तुमचे तंबुरी भरेल असले की झालं, तुम्हाला बाकीच्याचं काही घेणं देणं नाही आहे. बायको उपाशी राहो, मरो तरो काही हो. कोण जेवली नाही की तू? आपल्या घरात काय अनाज नाही आहे काय? करणारे मेले ना, अनाजाचं काय करता तुम्ही? बरं ना तुम्हाला खायला भेटलं, मजा करायला ना तुम्ही सुनीच्या राजोटी. हा बाबा, कोणाचं काही असो, मला तर वेळेवर जेवण करायला भेटते, पण बायकोच्या राजोटी ना भेटे, पण सुनीच्या राजोटी भेटते. सविता सून येऊन तर मी खुश आहे बा. काय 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 म्हटलं, काय काय म्हटलं? सुनीच्या राजोटी खुश आहे म्हटलं बायकोच्या पेक्षा. या ना इकडे, दाखवतो तुम्हाला.
आई, काय झालं तुम्हाला? माया आता तुम्ही बाबाच्या कोण काढून राहिले? मला बोला ना जे बोलायचं आहे ते.
गुड्डे, तू माझ्यासोबत बोलूच नको आता, फक्त राजा आला की मला आवाज देतो.
ते येत नाहीत की आज घरी? उद्याच येतील डायरेक्ट. राहणार तुम्ही उपाशी? आई बरं ना, तेव्हा तुमचं डायटिंग केलं जाते, लय वजन वाढलं तुमचं. चांगलं आहे. मी तर म्हणतो 8 दिवसातून 2 दिवस तुम्ही उपाशीच राहत जा.
गंमतच पाहतो मी याची आज घरातली जी मग कदर आहे याची की नाही तर मग सांगतो मी.
शांते, झोपला का राजा? झोपला ना, पण एकच विचार करून राहिली, हा राणीला घेऊन कुठे गेलता? आता रिकामा विचार करू नको, चल वावरांनी चलशील तर. मी चाललो. आहेत का हो शांताराम भाऊ? अरे महादेव, मी आता म्हणूनच आलो शांतीले, वावरातून तर चक्कर मारून महादेवच्या घरा ऐकून जातो. चल ना, तू गेलाच नाही का आज? तुमचीच वाट पाहत थांबलो शांताराम भाऊ. बोलवायला येतो, घरी येतो, बसलो मी वाट पाहत. अरे काय करता महादेव, मी गेलतो दवाखान्यात, आताच आलो दवाखान्यातून. चल आता. बरं नाही वाटते शांताबाईले. पण सविता, सविता काहीच रागाने भरली नाही तर बापा मागं चापट मारली. किती किती खरंच आहे सविता. या बारीनं काय झालं सविताले मलाच नाही समजलं. चल, झोपला का पाहतो राजा. राजा, का रे, काय करू राहिला रे? एक विचार पडला राजा मला, तू राणीला घेऊन कुठेच गेला होता? विचार करू करू भिन झाली मी. शेवटी मला उत्तर सापडलं नाही, तुला विचारायला आली. कुठे गेलता राजा राणीला घेऊन, की कुठे चालला होता?
आई, राणीने एका जागी माझ्यासाठी नोकरी शोधली, ते पाहायला चाललो होतो आम्ही. राणी तिथं नोकरी करते, तिथे मी नोकरी करतो.
नोकरी? तू तर सांगितलं नाही आम्हाला काहीच. कधीपासून, कायपासून, राणी कधीपासून लागली रे?
तिले आई 2-4 महिने झाले, तिने माझ्यासाठी जागा पाहिली चांगली.
अरे बापरे, राजाजी तुम्ही नोकरी करता काय? मी ऐकलं सगळं तुमचं. सविता, तुला काय वाटते माझ्या पोरगा काय अडाणी आहे काय? खूप शिकलेला आहे तो, त्यानं पहिले प्रयत्न केले, त्याला नोकरी नाही लागली, म्हणून आता लागणार नाही काय? पाहि ना, राणीनं प्रयत्न केले म्हणते ना. राजा कर कर, यश येईन तुले बी, फक्त गाडी पाहून चालत आहे.
सविता, चहा नाही पित मी.
राजाजी तुम्हाला मी तुम्हाला सूप बनवून आणतो मी, थांबा, नका घ्यायच्या. आई हे घ्या, तुम्ही घ्यायच्या. आणले बाई, मी पितो चहा बी. का रे राजे, तुला असा बदल नाही वाटून राहिला काय सविताच्या याच्यांदी? पहिले कशी करे राणीचं नाव ऐकलं की, आता काहीच नाही करत. पाहिजे पाहिजे ऐकीन. राजाने काय औषध दिलं वाटते सविताले.
मला नाही माहिती आहे औषध देतो, औषध घेते कोणतं ते, तर मलाच चार गोष्टी सुनवायची होय.
हे घ्या राजाजी तुम्ही.
हा दे सविता.
आई घ्या ना तुम्ही चहा, थंड होईल ना मग. हा सविता घेतो. तू केलं जेवण गिवण स्वयंपाक? लेकरं झोपले काय? हा बाई, लेकरं झोपले, पोळ्या टाकतो मी. चला आता मस्त राजाजी आवडीचा स्वयंपाक करतो. राजाजी लवकर लवकर चांगले झाले पाहिजे आणि नोकरीवर गेले पाहिजे. जमलं मग नशीबच उघडून जाईन मग.
मनीषा, मनीषा खूप समजदार आहे. पाय, मी म्हणायच्या पहिलेच ते कपडे बदलून घेतले. मी म्हणतच होती मनीषा तुले, ते फ्रॉक सारखं चांगलं नाही वाटत आता. बरं झालं ड्रेस घातला तू. कधी कधी साडी घालत जाय, कधी कधी ड्रेस घालत जाय. हो आई, आई मी माझ्या मनानंच बदलवलं, मलाच नाही बरं वाटलं. चला ना, चहा घ्या ना तुम्ही. मनीषा, आजच्या दिवस काहीच नको करू तू, थांब. सुलोचना, इकडे ये.
आली आली.
आज तुझा एक कार्यक्रम बाकी राहिला, मी नाही सांगत, सुलोचना सांगते तुले. आज तू काहीच कामं नको करू. आई, काय झालं? तुम्हाला म्हटलं ना तर आवाज नका देऊ, मी लय कामात व्यस्त आहे म्हणून. सुलोचना ताई, मला सांगा ना काम, कोणतं काम करायला लागते तर आणा, मी करतो. नाही मनीषा, आज नको करू तू, उद्यापासून सगळे कामं तू कर. ते तर करतोच ताई मी, पण तुम्ही व्यस्त आहे ना, म्हटलं तुमचं काम मी करतो. तू चहा दे आणि तू मस्त तयारी कर आता. आई, आता मनीषाला कामं नका सांगू. मी नाही सांगत. चल, मी मार्केटला जातो, सामान सामान घेऊन येतो. सुलोचना ताई, सांगा ना कोणतं काम आहे? सांगू मनीषा, तुझी आज सुहागरात आहे. काय काय लाजली की नाही मनीषा, म्हणून मी सांगत नव्हते तुले. जाय ते ठेवून दे, मस्त तयारी कर. नाही नाही, सुहागरात कार्यक्रमाच्या पहिले मी पप्पूला विचारपूस करेन कोणतं काम करतं म्हणून. माझ्या मनात डाऊट येऊन राहिला पप्पूबद्दल. एकदा जर बाईचं इज्जत गेली की गेली. नाही, आज मी तो खाडा निवाडा करेल. दादा दादा, मनीषा मनीषा आली. अरे मनीषा, तू काय आणला चहा? सुलोचनाला आणायला लावती. नाही नाही, तसं काही नाही दादा, घ्या चहा घ्या. मनीषा, हे थैली घेऊन जातो तिकडे आणि सामान काढून घेतो. हो हो. पप्पू, इकडे ये. आलो आलो वहिनी, आलो. मनीषा, दादाला दे चहा, मी नाही घेत. घ्या दादा. काय विचारात पडले तुम्ही? चहा घ्या आधी, नंतर विचार करा. नाही नाही, तसं काही नाही मनीषा, आण दे चहा. वहिनी, काय झालं, काय पाहिजे? पप्पू, तुम्ही सामान काहीच नव्हतं आणलं, मी सगळं रेडीमेड केलं. मग आता 5000 रुपये लागले त्याले. संध्याकाळी तुम्ही 5000 रुपये आणून देता. वहिनी, तुम्हाला सांगितलं ना मी काहीच बेडगीड सजवायचं नाही म्हणून, साधं गादीन पलंग टाकायची. कुठून आणू मी पैसे? ते पा तुम्ही काय येत आता. पैसा पैसा पैसा, कुठून आणणार आहे माणूस पैसा? काय चोऱ्या करू कुठून? पप्पू, आलो आलो मनीषा. घे ना म्हणा आता पप्पू. माझ्या सासूला तर भली घाई झाली ती, पोराचं लग्न झालं पाहिजे, पोराचं लग्न झालं पाहिजे. आता खैर नाही म्हणा ते. कोणाची लेकी बैले फसवणं का तोंडाची गोष्ट आहे काय? थांब म्हणा आता.